नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. तुमचं सगळ्यांचं माझ्या वास्तुशास्त्राच्या क्लासमध्ये स्वागत आहे. आपण वास्तुशास्त्राच्या नवीन नवीन कन्सेप्ट समजून घेतोय आणि ह्या कन्सेप्ट समजून घेताना खूप मजा पण येते. नवीन कन्सेप्ट आहेत, लक्षात घ्या, ह्या तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. पण ह्या सगळ्या कन्सेप्ट ह्या आत्मपरीक्षण करणाऱ्या आहेत किंवा करायला लावणाऱ्या आहेत. प्रत्येक वास्तुतज्ञाने ज्याला ह्या क्षेत्रामध्ये काम करायचे आहेत त्यांनी मी जे काही ह्या कन्सेप्ट सांगितलेले आहेत त्याच्यावर जरूर आत्मपरीक्षण करावं, चिंतन करावं, मनन करावं आणि त्याच्यानुसार ह्या वास्तूच्या क्षेत्रामध्ये काम करावं. आज एक नवीन संकल्पना घेऊन मी तुमच्यासमोर येत आहे आणि ती संकल्पना म्हणजे आता खरं तर बघायला गेलं तर आम्ही गेल्या सतरा अठरा वर्षापासून मी वास्तुशास्त्र शिकवतोय. हे वास्तू शिकत असताना आम्ही विद्यार्थ्यांना सांगतोय की तुम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये मध्ये वास्तुशास्त्र शिकणं गरजेचं आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये वास्तुशास्त्राला स्कोप आहे, त्यामुळे बरीच मोठी मार्केट आहे. तुम्ही या क्षेत्रामध्ये आता मलाच पंचवीस वर्ष सॉरी वीस वर्ष झाले मला ह्या क्षेत्रामध्ये येऊन. आता ह्या वीस वर्षामध्ये अजूनही मला स्वतःला असं वाटत नाहीये की मला कॉम्पिटिटर आलेला आहे म्हणून. एवढा मोठं मार्केट आज आहे, त्यामुळे मॅक्सिमम लोकांनी ह्या क्षेत्रामध्ये यावं असं मी प्रत्येक क्लासला प्रत्येक क्लासला आव्हान करत असतो. विद्यार्थ्यांना सांगत असतो, या नवीन क्षेत्र आहे, शिका आणि तुमची उपजीविका चांगली होईल, तुमचं घरदार चांगलं चालेल आणि प्लस इतरांचं सुद्धा भलं होईल. तेव्हा मॅक्सिमम लोकांनी या असं मी प्रत्येक वेळी सांगतो. आणि मग लक्षात येतं की अरे भरपूर लोक येतात, भरपूर लोक कामं करतात, मार्केट खूप मोठं आहे. पण मग वास्तुशास्त्र हा जो विषय आहे तो सगळ्यांसाठी आहे का? तर हो, सगळ्यांसाठी. बोलताना मी सांगतो टेक्निकल नॉन टेक्निकल हा शब्द येईल की सगळ्यांसाठी. पण मी जेव्हा आत्मपरीक्षण केलं ह्या क्षेत्राचं काम करतोय तर लक्षात आलं अरे वास्तुशास्त्र खरंच सगळ्यांसाठी आहे का? सगळ्यांसाठी म्हणजे गरीब श्रीमंत नाही, सगळ्यांसाठी म्हणजे ऑल ओव्हर सगळे. मग त्याच्यात गरीब आला, श्रीमंत आला, चाळीत राहणारा आला, बंगल्यामध्ये राहणारा आला, फ्लॅटमध्ये राहणारा आला, झोपडीमध्ये राहणारा आला, कुठेही राहणारा आला, सगळ्यांसाठी वास्तुशास्त्र आहे का? एका साईडला आम्ही बोलतो हो सगळ्यांसाठी वास्तुशास्त्र आहे, पण दुसऱ्या साईडला जेव्हा आम्ही त्याचा अभ्यास करतो, मनन चिंतन करतो, तेव्हा माझ्या लक्षात येतं की अरे सगळ्यांसाठी नाही हो वास्तुशास्त्र.
कारण का वास्तुशास्त्र सगळ्यांसाठी नाहीये? कारण वास्तुशास्त्राला मी च्यवनप्राशची उपमा देतो. वास्तुशास्त्र काय? वास्तुशास्त्र हे च्यवनप्राश आहे. आता लक्षात घ्या, च्यवनप्राश जे लोक खातात किंवा खात असतील किंवा खाल्लेलं कोणी नसेल तर माझ्यासाठी चार दिवस खाऊन बघा. दररोज सकाळी सकाळी उठलं की च्यवनप्राशचा एक चमचा खायचा. तुमच्या लक्षात येईल, एक चमचा खाल्ल्यानंतर एक तासात, दोन तासात, अडीच तासात अशी कडकडून भूक लागते की तुमच्यासमोर जे येईल ते तुम्ही खाता. म्हणजे न आवडणाऱ्या गोष्टी पण खाता, कारण एवढी तुम्हाला भूक लागलेली असते. कारण च्यवनप्राश हे एनर्जी देतं. च्यवनप्राशमध्ये जे घटक पोषक द्रव्य ते आपल्या शरीरात जातात, तर शरीरामध्ये विशिष्ट एनर्जी तयार करतात आणि आपल्याला ते खायला लावतात. आता व्यायाम करायला जी लोकं जातात बघा, ते लोकं काय ते हेल्दी सप्लिमेंट खातात. हेल्दी सप्लिमेंट खाल्ल्यावर त्यांना काय होतं, त्यांना खूप भूक लागते, त्यांना खावंसं वाटतं. आता ही जे खाल्ल्यावर भूक लागल्यावर जी काही शक्ती तयार होते त्या शक्तीचं काय करायचं असतं? जर मी जे काही सप्लिमेंट आहे, बॉडी बिल्डर जे लोकं आहेत ते सप्लिमेंट खायच्या अगोदर जर पन्नास किलो वजन उचलत असतील तर सप्लिमेंट खाल्ल्यानंतर त्यांनी पन्नास किलोच्या वरती साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद किलो वजन उचलायला पाहिजे. कारण च्यवनप्राश आपल्या शरीराला ऊर्जा देतं. मग त्या ऊर्जेचा वापर जर तुम्ही केला नाही तर त्या ऊर्जेचा काही उपयोग नाही, ती ऊर्जा निघून जाणार. त्यामुळे च्यवनप्राशच्या माध्यमातून माणसाच्या जीवनामध्ये जी ऊर्जा यायला पाहिजे ती ऊर्जा च्यवनप्राश देते. पण त्या ऊर्जेचं करायचं काय, काय करायला पाहिजे? माणसाने जास्त काम करायला पाहिजे. बॉडी बिल्डर आहे तर पन्नास किलो वजन उचला असेल, त्यांनी साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर किलो वजन उचलायला पाहिजे. तर त्या सप्लिमेंट जे त्याच्या शरीरामध्ये गेलेले आहेत त्याचा योग्य विनियोग होऊन तो शरीराला लागेल ना, तर मग शरीर कसं होऊन जाईल, ढप्प असं. कारण त्या एनर्जीचा त्यांनी वापर नाही केला. तसेच वास्तुशास्त्र ही काय एक एनर्जी आहे. आपण आपल्या घरामध्ये वास्तुशास्त्र काय करतो म्हणजे एक विशिष्ट एनर्जीचा भांडार खोलतो. आता या एनर्जीचा भांडार खोलल्यावर आम्ही झोपा काढायच्या का? आम्ही घरात वाट बघायचे का, हा बाबा ये रे मार्या खाटल्यावरी देईल बाबा आता हा देव मला, मी मस्त झोपतो असं वरती बघतो आणि वरतून मस्त मला काय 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 छान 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 घटना घडतील, छान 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 गोष्टी मला देव देईल, असं होईल का? त्यामुळे वास्तुशास्त्र कोणासाठी? वास्तुशास्त्र एका बघायला गेलं तर सगळ्यांसाठी आहे का? हो आहे, पण खरं बघायला गेलं तर सगळ्यांसाठी नाहीये. कारण वास्तुशास्त्र हे एनर्जी आहे. वास्तुशास्त्र काय असं जादूटोणा नाही की चटकन आलं तुमच्या घरात लगेच काय वास्तूचं काम केलं, लगेच दुसऱ्या दिवशी आपोआप चार गोष्टी घडल्या.
असं नाहीये. वास्तुशास्त्र ही एनर्जी आहे. वास माणसाला जसं एनर्जीसाठी माणूस सप्लिमेंट घेतो किंवा च्यवनप्राश खातो, मग ते खाल्ल्यावर त्याला एनर्जी येतो, उत्साह येतो, जोम येतो. मग त्या उत्साहाच्या जोमाने त्याने जिथे दहा तास काम करतो तिथे बारा चौदा तास त्याने काम करायला पाहिजे. तसंच वास्तुशास्त्र आहे. वास्तुशास्त्र आपल्या घरामध्ये एनर्जी येते, तर ती एनर्जी आपल्या माणसाच्या शरीरात जाते. त्या शरीराच्या माध्यमातून त्याने जास्तीचं काम करणं गरजेचं आहे. त्यामुळे वास्तुशास्त्र सगळ्यांसाठी आहे का? तर सगळ्यांसाठी नाही. मग वास्तुशास्त्र कोणासाठी? मी चार पाच लाईन्स लिहिलेल्या आहेत त्याच्यासाठी. वास्तुशास्त्र कोणासाठी? नंबर वन, वास्तुशास्त्र प्रयत्न करणाऱ्यांसाठी. जे लोक सतत प्रयत्न करत राहतात त्यांच्यासाठी वास्तुशास्त्र आहे. वास्तुशास्त्र कोणासाठी? ज्यांना आपल्या जीवनाची गती वाढवायची आहे त्यांच्यासाठी. तिसरं, वास्तुशास्त्र कोणासाठी? ज्यांना यश आणि अपयश यांच्यामधली दरी कमी करायची आहे त्यांच्यासाठी. चौथं, वास्तुशास्त्र कोणासाठी? जो मी कुठे चुकतो हा जो विचार करतो त्यांच्यासाठी वास्तुशास्त्र आहे. आणि सगळ्यात शेवटी वास्तुशास्त्र कोणासाठी? ज्यांना जीवनात काहीतरी मिळवायचं आहे त्यांच्यासाठी वास्तुशास्त्र आहे. सकाळी उठायचं, डबा घ्यायचा, आठ तास काम करायचं, घरी यायचं, हातपाय धुवायचे, जेवायचं, झोपायचं, पुन्हा सकाळी उठायचं. असे जे हेलपाटे घालतात ना त्यांच्यासाठी वास्तुशास्त्र नाही आहे. गतानुगतिक जीवन जगतात. सकाळी उठायचं, जायचं, काम करायचं, यायचं. वर्षांनी दीड वर्षांनी प्रमोशन झालं नाही झालं, झालं तर ठीक, नाही झालं तर कर्माला दोष द्यायचं आणि निघून जायचं. अरे मुलगा साठ टक्के मिळवतो की सत्तर टक्के मिळवतो, ऐंशी टक्के मिळवतो, ठीक आहे, मिळवले मिळवले, ह्याचा जो विचार करत नाही. अरे नव्वद टक्केवाला मुलगा साठ टक्केवर आला, नव्वद टक्केवाला मुलगा आहे सत्तरवर आला, का आला? इंट्रोस्पेक्शन करत नाही. चालेल ठीक आहे, त्याचं हरकत नाही, मिळाले आम्ही समाधानी, प्रत्येक गोष्टीत समाधानी, प्रत्येक गोष्टीत समाधानी, असं होत नाही ना साहेब. त्यामुळे जे लोक प्रयत्न करतात त्यांच्यासाठी आहे. वास्तुशास्त्र करायच्या अगोदर दहा प्रयत्न करत होते, त्याच्यातले दोन ते तीन प्रयत्न सक्सेस व्हायचे, सात ते आठ प्रयत्न सक्सेस व्हायचे नाहीत. पण वास्तुशास्त्र केल्यावर दहा प्रयत्न जेव्हा तुम्ही करता त्यातली सात ते आठ प्रयत्न सक्सेस होतात, दोन ते तीन नाही होणार कदाचित. त्यामुळे वास्तुशास्त्र एक एनर्जी आहे, त्या एनर्जीचा माणसाने उपयोग केला पाहिजे. तो करत असेल तर त्या वास्तुशास्त्राच्या एनर्जीचा उपयोग होईल, ना तर ती एनर्जी निघून जाईल किंवा दुसरीकडे वळेल.
जसे च्यवनप्राश खाल्ला आणि व्यायामच केला नाही तर काय होऊन जाईल? तो माणूस च्यवनप्राश खात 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 च्यवनप्राश खाल्लं की जेवणच्या जेवायला की ते जेवायला जेवणाच्या अगेन्स्टमध्ये तो व्यायाम करत नाही, मग तो काय होऊन जाईल? जाडा होऊन जाईल. काय फायदा नाही ते च्यवनप्राशचा. मग तसं वास्तुशास्त्र एक एनर्जी आहे. वास्तुशास्त्राला मी च्यवनप्राश सांगतोय, च्यवनप्राशची उपमा देतोय. मी तुमच्या घरामध्ये वास्तुशास्त्र करतोय म्हणजे मी तुम्हाला च्यवनप्राश देतोय. आता च्यवनप्राश खाऊन झोपायचं की च्यवनप्राश करून काम करायचं हे तुमच्या हातात आहे. आणि आम्ही सांगतो की तुम्ही काम करावं. का काम करावं? कारण दहा प्रयत्न करून तुम्हाला यश मिळत नसेल <clears throat> तर वास्तू केलं दहा प्रयत्न करून तुम्हाला यश मिळणारच, शंभर टक्के मिळणार. कारण ती एनर्जी तुमच्यामध्ये आम्ही तयार केलेली आहे, ती एनर्जी त्या घरामध्ये आपण तयार केलेली आहे तुमच्या माध्यमातून, वास्तुशास्त्राच्या माध्यमातून. त्यामुळे वास्तुशास्त्र एक च्यवनप्राश आहे, एनर्जी आहे. त्यामुळे वास्तुशास्त्र माणसाला कर्मशून्य करत नाही की वास्तुशास्त्र का आणि झोपून जा मग आपोआप सगळ्या तुमच्या गोष्टी होतील. नाही, वास्तुशास्त्र माणसाला कार्यप्रवण करतं, कार्य करायला लावतो. आम्ही सांगतो साहेब आतापर्यंत ह्या वास्तूच्या माध्यमातून तुमच्या जीवनात खूप अप अपयश आलेत, आता मी तुमच्या घरामध्ये वास्तू केलेले, आता तुम्ही प्रयत्न करायला लागा, तुम्हाला यश मिळणार. मा वास्तुशास्त्राच्या मान माध्यमातून वास्तुतज्ञ म्हणजे आपण माणसाला कर्मशून्य किंवा कार्यशून्य करत नाही, तर त्याला कर्मप्रवण कार्यप्रवण करतो, त्याला कर्म करायला लावतो, त्याला कार्य करायला लावतो. आम्ही म्हणतो साहेब तुम्ही दहा तास काम करत असाल, आता वास्तुशास्त्र केले तुम्ही बारा तास काम करा, बघा यश मिळणार, बघा यश मिळणार. हा वास्तूचा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळे वास्तुशास्त्र एनर्जी आहे. ते काय असंच आहे, ते काय असं अंधश्रद्धा किंवा ते असं काय याचा दगडगोट्यांचा काय खेळ नाही आहे की आलो आणि मी केलं निघून गेलो. एनर्जी आहे, ती एनर्जी जाणवते, आपल्या कामातून जाणवते. खरं तर मी जेव्हा एखाद्या ठिकाणी रेमेडीज करतो, हा खूप दहा बारा पंधरा वर्षाचा अनुभव वेळी घडलेली ती घटना आहे की एखाद्या ठिकाणी एका खूप खूप क्लोज मित्र आहे आणि प्लस ते माझ्याकडे शिकायला आले, तर त्यांच्याकडे रेमेडीज केली, तर त्यांच्याकडे रेमेडीज केली आणि विदिन मला वाटतं एक दोन ते चार दिवसामध्ये त्यांचा मला फोन आला की संजय सर जरा प्लीज या नाही, तर घरामध्ये ना असं खूप एनर्जेटिक आम्हाला वाटायला लागलेलं आहे. म्हटलं काय झालं? म्हणून मी गेलो तिथं गेलो तिथं तर तिथे चार पाच लोक अशी बसलेली होती, कोणी मीटर घेऊन कोणी हे घेऊन. ही सत्य घटना आहे, मी आता सांगताना खूप फास्ट सांगतो कारण वेळेअभावी ठाणा ईस्टमधली घटना आहे. कदाचित ते माझा आता हा व्हिडिओ बघत असेल तेव्हा ती संजय सर माझ्याच घरात घडलेली घटना आहे. तर माझ्या यायच्या अगोदर हा जवळजवळ दोन तीन तासापासून प्रकार चालू होता की त्यांच्या घरामध्ये, अख्ख्या घरामध्ये एक विशिष्ट एनर्जी तयार झाली होती, जी एनर्जी इलेक्ट्रिक एनर्जी म्हणजे भिंतींना एनर्जी, त्यांच्यामधल्या मेटलला एनर्जी, त्यांच्यामध्ये शरीराला एनर्जी अशी तयार झाली होती. आणि माझ्या अगोदर दोन इलेक्ट्रिशियन त्यांनी बोलवले होते. त्या इलेक्ट्रिशियननी त्याचं काय इलेक्ट्रिक मोजायचं मीटर आणलं होतं, सगळीकडे चेक करत होते ते, कुठे वायरिंगचा प्रॉब्लेम आहे का, हे तोलं काहीच नाही आहे. शेवटी तो थकून बसला इलेक्ट्रिशियन आणि तो बोलला की साहेब तुमच्या घरामध्ये ना तुमच्या हवेमध्येच काहीतरी एनर्जी आहे, हवेमध्ये एनर्जी आहे काय बोलल्याबरोबर त्यांना माझी आठवण आले, अरे सरांनी रेमेडीज केली. आणि तेव्हा त्यांनी मला कॉल केला की संजय सर जरा प्लीज या ना, असं असं घरामध्ये आहे. आणि मग लक्षात आलं अरे त्यांच्या घरामध्ये प्रचंड एनर्जी आहे. कारण ती माझी एकदम सुरुवातीचे काही नवीन रेमेडीज आल्या होत्या आणि त्या रेमे नवीन रेमेडीजमध्ये चार रेमेडीज मी जिथे चार टाकायला पाहिजे तिथे दहा टाकल्या. आणि कारण माझा मला वाटलं बाबा जवळचा मित्र आहे, अमुक आहे तमुक आहे, चला जास्त दिलं तर जास्त चांगलं होईल असं म्हणून दिलं आणि ते झालं वेगळं. आणि ती गोष्ट बरोबर त्या इलेक्ट्रिशियनच्या <clears throat> लक्षात आली. तो पण थकला, तोला मी वायरिंग केलं, कुठेच प्रॉब्लेम नाही, सगळ्या वायरी जोडलेल्या आहेत, सगळं व्यवस्थित केलेलं, सगळं चेक केलं त्याने, कुठेच त्याला असं जाणवलं नाही. तो थकून बसला आणि त्याने त्या समोरच्याला सांगितलं, अरे तुमच्या हवेमध्ये काहीतरी आहे, एनर्जेटिक आहे. आणि मग त्याच्या लक्षात आलं, अरे संजय सरांनी रेमेडीज केली, आपण बोलूया. म्हणजे आपल्या आपण जेव्हा वास्तुशास्त्र करतो तेव्हा माझ्यातून सुरुवातीच्या काळामध्ये आणि काही डेव्हलपमेंट चालू होतं तेव्हा ट्रायल अँड एरर बेसिसवर काही ठिकाणी मी काम केलं होतं, त्याचा अनुभव असा आला की प्रचंड एनर्जी झाली. मग त्यातली काही वस्तू आम्ही काढल्या आणि त्याला मग बॅलन्स करून दिलं. सांगायचं तात्पर्य असं की हा अनुभव आलेला आहे, एकदा नाही दोनदा तीनदा आलेला आहे. मग नंतर माझ्या लक्षात आलं की एनर्जी बॅलन्स कशी करायची, कारण नवीन नवीन रेमेडीज आल्या होत्या. सुरुवातीच्या काही रेमेडीजला एकदम बेसिक होत्या, नंतर ॲडव्हान्स ॲडव्हान्सला जेव्हा गेलो तेव्हा ॲडव्हान्सला गेल्यावर ह्या अनुभव यायला लागला आणि मग एनर्जी बॅलन्स कशी करायची ते प्रत्यक्षरित्या स्वामींनी मला शिकवलं. कारण हा अनुभव एकदा नाही दोनदा तीनदा दिला. आणि मग दु पहिल्यांदा मला काहीच नाही करता आलं, दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा मी मात्र काही माझे टेक्निक्स वापरल्या आणि मी त्यांना सांगितलं तुमच्या घरातली एनर्जी ना मी फक्त तीन ते दहा सेकंदामध्ये डाऊन करून टाकतो किंवा बॅलन्स करून टाकतो. आणि मी माझ्या काही पद्धतीने करून घेतला. आजसुद्धा मी करू शकतो, कारण स्वामींनी दिलेला तो अनुभव आहे. सांगायच्या तात्पर्य की ही खरखर एनर्जी आहे. मी ह्या यूट्यूबच्या माध्यमातून सांगतो, कोणाला जर ही एनर्जी समजून घ्यायची असेल, जाणवायची असेल, लिटरली स्पर्श होतो त्या त्या एनर्जीचा आपल्याला, तर जरूर माझ्या मला सांगा तुम्ही. मी तुमच्या घरात हा पैसे खर्च करायला लागणार, म्हणजे जिथं मी तुमच्या घरामध्ये चार वस्तू टाकणार तिथं मी तुमच्या घरामध्ये दहा वस्तू ठेवणार आणि ते अशी एनर्जी तयार करणार की तुमच्या बॉडीला, मग तो दहा वर्षाचा मुलगा असो, वीस वर्षाचा असो, तीस वर्षा, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, कुठल्याही वयोगटातील व्यक्ती असो, त्याच्या शरीराला ती जाणवणार, शंभर टक्के जाणवणार. हा अनुभव आहे. आणि तो बोला अरे हे काय झालं, मग संजय सरांना बोलवा आणि मग ती बॅलन्स करू शकतो विदिन सेकंद, विदिन सेकंद. त्यामुळे ही खरोखर एनर्जी आहे. त्याचा अनुभव मी अनेक वेळा घेतलेला आहे. काही ठिकाणी आपलं म्हणून चार चार गोष्टी जास्त टाकल्या तिथे मला त्यांनी बोलावं जरा एनर्जी जास्त झालं या म्हणून. तर आणि खरंच सत्य घटना आहे, मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. कोणाला अनु अनुभव घ्यायचा घ्या, जास्त एनर्जीसाठी जास्त वस्तू टाकायला लागेल तुम्हाला, तुम्ही खर्च करायला लागेल, खर्च करा, मी तुम्हाला अनुभव देतो. तुम्ही चोवीस तासामध्ये मला फोन करून बोलवा आणि ते तुमच्या शरीराला जाणवेल, शंभर टक्के जाणवणार. त्यामुळे ही एनर्जी, हा सगळा एनर्जीचा खेळ आहे. गेल्या वीस वर्षापासून या एनर्जीचा खेळ मी खेळतोय म्हणा किंवा त्या खेळ एनर्जी हाताळतोय म्हणा आणि एनर्जीच्या मध्य एनर्जीमध्ये मी काम करतोय म्हणा, आणि ह्याचा खूप चांगला अनुभव आलेला आहे. त्यामुळे वास्तुशास्त्र ही एक एनर्जी आहे. वास्तुशास्त्राला मी च्यवनप्राशी उपमा देतो. वास्तुशास्त्र माणसाला कार्यशून्य कर्मशून्य करत नाही, तर कार्यप्रवण आणि कर्मप्रवण करतो. वास्तुशास्त्र ही एनर्जी आहे. वास्तुशास्त्रामध्ये जेव्हा आपण एनर्जी करतो ती एनर्जी वास्तूच्या माध्यमातून माणसाच्या शरीरात जाते. वास्तूतली एनर्जी माणसाच्या शरीरात जाते. मागच्या मी तुम्हाला सांगितलं होतं, माणसाचे गुणदोष हे वास्तूचे गुणदोष असतात किंवा वास्तूचे जे गुणदोष आहेत ते माणसाचे स्वभाव दोष होतात. वास्तूतली एनर्जी माणसात जाते, माणसातली एनर्जी वास्तूमध्ये येते. हे देवाणघेवाण चालू असतं. आता कोणाची एनर्जी जास्त आहे, कोणाची एनर्जी कमी आहे, अर्थात आपल्याला माहिती आहे, जास्तीकडून कमीकडे एनर्जी जाते. एखादा सत्पुरुष असतो ना, सत्पुरुष, त्याच्यामध्ये प्रचंड शक्ती असते. तो वाईट जरी वास्तूमध्ये गेला तर त्या वाईट वास्तूला तो काय करू शकतो, पॉझिटिव्ह करू शकतो. कारण तो माणूसच तेवढा एनर्जेटिक आहे की जो एनर्जेटिक माणूस तो काय करतो, आपल्याकडची एनर्जी संपूर्ण त्या वास्तूला देतो, देऊ शकतो, ताकद आहे त्यांच्यामध्ये. त्यामुळे नेहमी जास्तीकडून कमीकडे एनर्जी जाते. जसं एखादं तापलेलं असतं तर आपण हात लावला एखाद्या तापलेल्या ह्याला तर आपल्याला चटका बसतो का, कारण तो जास्त तापलेला, माझ्या शरीराचं तापमान कमी आहे, पटकन एनर्जी जाते. त्यामुळे हा एनर्जीचा खेळ आहे. माणसाकडनं वास्तूला एनर्जी जाते, वास्तूकडनं माणसाला एनर्जी येते. कोणाची कमी जास्त आहे त्याच्यावर अवलंबून आहेत. आणि आपण काय करतो, आपण वास्तूला एनर्जी देत असल्यामुळे वास्तूची एनर्जी वाढवतो आणि वाढलेली एनर्जी काय करतो माणूस, ॲक्सेप्ट करतो किंवा ग्रहण करतो.
हे गणित समजून घ्या. त्यामुळे वास्तुशास्त्राचा अभ्यास करत असताना आपल्या लक्षात आलं पाहिजे की ह्या विजिटला मी घरामध्ये गेल्यावर मग हा माणूस त्याच्यामध्ये काही एवढं चाम नाही दिसत, तर मग समजायचं ह्याला काही रिझल्ट भेटेल असं वाटत नाही. तो बोलला पाहिजे की सर मी खूप प्रयत्न करायचे आहेत मला, मी प्रयत्न करणार, तुम्ही याच्यानंतर पण प्रयत्न करणार, पण माझ्या प्रयत्नाला यश मिळण्यासाठी सर तुम्ही माझ्यासाठी काहीतरी करा, त्याला रिझल्ट लवकर मिळणार. सर माझा मुलगा खूप अभ्यास करतो पण त्याला पर्सेंटेज तेवढे मिळत नाही जेवढा तो अभ्यास करतो, सर तुम्ही माझ्यासाठी काहीतरी करा. मग यस, आपण जेव्हा वास्तूमध्ये काम करतो त्याचे पर्सेंटेज वाढतात, कारण तो काम करतो, तो मेहनत घेतो. सर मी खूप इंटरव्ह्यू देतो पण त्या इंटरव्ह्यूमध्ये मला पासच होत नाही, पहिल्या दुसऱ्या लेवलला जातो, तिसऱ्या लेवलला कधी फेल होतो, कधी चौथ्या लेवलला फेल होतो, मला इंटरव्ह्यूच माझ्याकडनं होत नाही व्यवस्थित. मग सर तुम्ही माझ्यासाठी काही करू शकाल का? यस, मी तुमच्या घरी येणार, वास्तू करणार, तुमच्या लक्षात यायला तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये जे अपयश येतो ते यश मिळायला सुरुवात होईल, कारण हा एनर्जीचा खेळ आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपण करावा आणि एखाद्याच्या घरी व्हिजिटला गेल्यावर त्यांची मानसिकता बघावी. सर तुम्हाला वाटलं जरा एकदम ह्याची मानसिकता आहे तर मग त्यांच्यामध्ये जरा हवा हवा भरा, त्यांच्यामध्ये जरा एनर्जी भरा, त्यांच्यामध्ये जरा त्यांच्यामध्ये उत्साह भरा, मस्त एनर्जेटिक करा आणि नंतर मग त्याच्यामध्ये वास्तुशास्त्राचे जे काही इम्प्लिमेंट करायचे असतील चार गोष्टी त्या करा. नंतर तुम्ही वास्तू बघायला गेलात आणि तो माणूस असाच डाऊन आहे आणि तुम्ही वास्तूचं मार्गदर्शन करून बाहेर पडल्यावर तो पण तो असाच माणूस राहिला तर उपयोग नाही. तुम्ही जे काय दोन तास तीन तास त्या माणसाला, काही वेळा चार चार तास माणसाला जे तुम्ही मार्गदर्शन करता, आपण जे काय मार्गदर्शन करत असतो त्या दोन तासात तीन तासात चार तासामध्ये त्या माणसामध्ये एक विशिष्ट एनर्जी आलीच पाहिजे, त्याच्यामध्ये उत्साह आलाच पाहिजे. दोन तास तीन तास चार तास आलाच पाहिजे आणि तो उत्साह आला त्याच्यामध्ये की मग आपल्या लक्षात येतं की हो उत्साह आलेला आहे त्याच्यामध्ये, आता आपलं पुढचे स्टेप करायला आपल्याला काय हरकत नाही. मग त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा आपण उहापोह करायचा आणि वास्तुशास्त्राकडे एका वेगळ्या अँगलने आजपासून आपण बघायचंय की वास्तुशास्त्र ही जादू नाही, वास्तुशास्त्र च्यवनप्राश आहे. वास्तुशास्त्र माणसाला कार्यशून्य कर्मशून्य करत नाही, तर कार्यप्रवण कर्मप्रवण करतं. त्या वास्तुशास्त्र माणसाच्या जीवनासाठी फार आवश्यक आहे आणि ह्याचा आपण अभ्यास करतो, ह्याचा आपल्याला सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे. तो अभिमान आपण वाटून घेऊया आणि पुढच्या लेक्चरसाठी आता आपण थांबूया. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.